गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बीडमध्ये शिक्षकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बीडच्या स्वराज्यनगर राज्यात असलेल्या कृष्ण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेजवळ या शिक्षकानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. पस्तीस वर्षीय या शेतकऱ्यानं आत्महत्या का केली यामागचं कारण समोर आलं नाही, पण आत्महत्येपूर्वी शिक्षकानं फेसबुकवर पोस्ट केली होती. मिळालेल्या माहितीनुसार आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव धनंजय अभिमान नागरगोजे असं आहे. हा शिक्षक केज तालुक्यातील देगाव या ठिकाणी कुटुंबासोबत राहत होता. धनंजय हे केळगाव येथील कायम विनाअनुदानित आश्रमशाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. दोन हजार एकोणीस मध्ये राज्य सरकारनं वीस टक्के अनुदान घोषित करण्यात आलं होतं, मात्र त्यांची अंमलबजावणी झालीच नाही. गेल्या अनेक वर्षापासून शिक्षक म्हणून काम करत असताना धनंजय यांना अनेक अडचणी आल्या. आज सकाळी धनंजय यांनी बीड येथील कृष्णा अर्बन बँकेच्या परिसरात गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण काय आहे हे समजू शकलं नाही, मात्र जनमानसात होत असलेल्या चर्चेनुसार या व्यक्तीने अनेकांचं नाव घेऊन एक फेसबुकवर पोस्ट केल्याचं देखील पुढे येत आहे. पोलिसांनी मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवलाय. धनंजय यांनी आत्महत्या केल्यामुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.